तर मित्रांनो, गोदरेजचं लेयर क्रम्समध्ये तुम्ही फेस 1 फेस 2 पण घेऊ शकता. ठीक आहे. तर आपण आता पक्ष्यांना काय झालं की आपले जे अंड्यावरचे पक्षी आहेत त्यांना आपण इकडे देणार आहेत. तर इकडे आपले जे काही पक्षी आहेत, हां, तर इकडे आपले छोटे पक्षी आहेत, मोठे पक्षी आहेत, असे भरपूर असे आपले पक्षी आहेत. तर आपण यांना ॲक्च्युली काय झालं आहे की मोठे पक्षी ना त्यांना त्याचबरोबर छोटे पक्षी ते पण आता हे लेअरच फीड खाणार आहेत, कारण दोघांना मॅनेज करणं थोडं इम्पॉसिबल होऊन जातं. पण आपले 2.5 महिन्याचे पक्षी आहेत, त्याच्यामुळे आता दोन्ही यांना सेमच आपण देणार आहेत. त्याच्यामध्ये गहू आहेत. तर आता काय करतो, गहू पण याच्यामध्ये मिक्स करून घेतो, म्हणजे हळूहळू आपल्याला आता बघा याच्यामध्ये मिक्स केलं आहे. आता कसं आहे, खाद्याचा खर्चही कमी होतो आणि पक्ष्यांना मिक्स फीडची सवय पण होऊन जाते. आता इकडे पक्षी खायला आला, बाकीचा पक्षी इकडे आहेत, आपण ह्याच्यामध्येच ठेवून देऊया, कारण या ठिकाणी पण खायला टाकलं आहे, या ठिकाणी पण टाकलं आहे, इकडे टाकलं आहे. ठीक आहे. हा जो पक्षी तुम्हाला दिसतो ना इकडे, हा आपण नवीन आणला आहे. तर त्या पक्षाला तेवढी प्रॉपर सवय नाही आहे, पण आता बघूयात त्यांना कशा पद्धतीने, कारण काय होतं की सवय नसल्यामुळं ना नॉर्मली पक्षी काय करतो की एकाच ठिकाणी शांत राहतो. तर त्यांना खायला आता बघा, हा पक्षी आपणच दिला होता, एक 4 महिन्याचा पक्षी आहे. आता एक 15-20 दिवसानंतर तो अंड्यावर पण येईल. ठीक आहे. तर या पद्धतीने पूर्ण असं मित्रांनो आता पक्षी आपल्याकडे भरपूर असे झालेले आहेत, तुम्ही बघताय. ठीक आहे. इकडे सुद्धा आपले राजहंस मेल आहेत, ते विक्रीसाठी आहेत. मेल कोणाला हवे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा. टर्की म्हणजे आपण जी गिनी फोल आहे ते आपल्याकडे एकच राहिले आणि ती बघा कशी उडते मस्तपैकी. तर इकडे बाकी साफसफाईचं काम चालू झालं आहे आणि आता इकडे भरपूर असा आपला पक्षी होतो आहे. एक जवळपास छोटा मोठा घेऊन एक 550 पक्षी तयार झाला आहे आपला. तर लवकरच इथे खूप चांगल्या पद्धतीने सर्वांसाठीच मोठा असा पक्षी बघायला भेटणार आहे. कारण काय होतं की फार्मवर पक्षी पाहिजे, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्याला ते थोडं बघायला इंटरेस्टिंग वाटतं. ठीक आहे. आता या ठिकाणी आपल्याला सावलीसाठी या पद्धतीने काहीतरी करायचं होतं, पण मग केलं तर मग लोकं सांगते की कॉपी केलं. <laughs> ठीक आहे, त्याच्यामुळे ते करत नाही आहे. तर कोणातरी क्रेडिट उगाच द्यायची गरज वाटत नाही मला. आता इकडे जो पक्षी आहे तो नॉर्मली हे बघा असा शांत राहिला ना की तो असा सुस्तसारखा वाटतो. तर आपल्याला आज आपण काढासुद्धा बनवणार आहेत, तर काढासुद्धा आपल्या पक्ष्यांना द्यायचा आहे. आणि नवीन आहेत पक्षी, त्यांना प्रॉपर सवय नाही आहे. तर त्यांनी आल्यापासून त्यांनी बघत असाल तर खाली जेवढा पाला आहे ना, हिरवा पाला पूर्ण असा खाऊन टाकलेला आहे. आता त्यांना काय खाद्याची सवय आहे ते आपल्याला ॲक्च्युली माहीत नाही आहे, पण आपण त्यांना लेअर फीड वगैरे ठेवले. बघूयात पक्षी भूक लागल्यावर तरी खातो का काय. त्यांना आपण गहू वगैरे पण टाकला होता, गहू वगैरे खातायत, ठीक आहे. तरी बघूयात आपण कशा पद्धतीने पक्षी खातो की नाही खातो ते, कारण ज्या पक्षाला ज्या पद्धतीने सवय असते त्या पद्धतीनेच त्याला द्यावं लागतं. आता बघूयात. तर असं पूर्ण असा आपला पक्षी आहे. काही आपला छोटा मोठा पक्षी त्या साईडला आहे, काही पक्षी आतमध्ये आहे, ठीक आहे. तर काही पक्षी इकडे आहे, ठीक आहे. तर त्या पद्धतीने पूर्ण असं नियोजन आहे. इकडे खाद्य जे आहे ते आपल्याला याच्यामध्ये सुद्धा खाद्य टाकून देतो, म्हणजे पक्षी व्यवस्थित असं फिडिंग करेल. यो याच्यामध्ये पण टाकतो. आणि गावठी पक्षी असतो ना मित्रांनो, तो खूप असं उकरून टाकतो. तुम्हाला इथे बघत असेल तर उकरून असा भरपूर असा पक्षी, म्हणजे त्याला उकरायची सवय असते लहानपणापासूनच, ठीक आहे. तर या पद्धतीने मित्रांनो पूर्ण असं नियोजन चालतं, ठीक आहे. बघू शकता खूप सुंदर असा आणि अट्रॅक्टिव्ह असा पक्षी आहे, प्रॉपर फीडवर आहे. आता हे पक्ष्यांना काय होतं की <laughs> त्यांना त्यांच्या मनासारखं खाद्य भेटलं नाही आहे, त्याच्यामुळं अशा पद्धतीने करतायत. बघूयात, खायला तर पाहिजेत. आता इकडे तर त्यांनी सुरुवात केलेलीच आहे खायला. बघूयात नक्की काय होतंय. नाहीतर त्यांना हिरवा पाला वगैरे असं करून त्यांना इथं इकडे सुद्धा पक्षी खायला लागले, कारण भूक लागल्यावर पक्षी खाणारच आहे, त्याच्यातलं तो काही विषयच नाही आहे. आता दरवाजा ओपन केला तर सर्व पक्षी आतमध्ये जायला लागला. तर आपल्या पक्षाला आतमध्ये न जाताना बाहेरच काढायला लागेल. आता तूच पण आपल्याला बदली करायचं आहे. तूस पण आपला आता थोडासा खराब होत चाललाय, तर तूस पण आपल्याला चेंज करायचा आहे. पूर्ण पक्षी आता मित्रांनो काय आलं की थंडी येते, मध्येच ऊन येतंय, त्याच्यामुळं पक्षी खूप असा डिस्टर्ब असतो. तर आपल्याला दोन्ही गोष्टींची काळजी घ्यायची. म्हणून आज आपण काय करणार तर काढा बनवणार आहेत. तर काढा बनवण्यासाठी आपण काय काय लागतं ते सर्व गोष्टी आपण ऑलरेडी चॅनलला टाकलेलेच आहेत. तर आता काय केलं आहे की आपल्याला 2 ते 2.5 लिटर पाणी गरम करत ठेवायचं आहे. आणि आता इथे बघत आहे वाटण करून झालं का?
तर ह्याच्यामध्ये पाणी ठेवलं आहे उकळत. हे उकळलं की ह्याच्यामध्ये ते मिक्स करायचं आणि टाकून द्यायचं. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने बाकी सर्व आपण तिथे चेरी झाडं पण आणले, ते चेरी झाडं लावायची आहेत. चेरी झाडं अशा ठिकाणी लावायची आहेत म्हणजे आता सांगाल तर या ठिकाणी अशी झाडं लावायची आहेत, म्हणजे सावली प्रॉपर होईल ह्या हिशोबानेच लावायची आहेत. ठीक आहे. तर आता पक्षी जो आहे तो व्यवस्थित थोडंफार खायला लागलेलं आहे, बाकी पक्षी तर अजून खात नाही आहे. बघू काय इंटरेस्ट घेतोय, काय काय करतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? काही नव्हतं विशेष असं काय नव्हतं, फक्त पक्ष्यांना ते दाखवायचं होतं आणि काय काय गोष्टी चालतात, कसं चालतं ह्याचे रेग्युलर आता आपल्या ह्या फार्ममधून व्हिडिओ येणार आहेत. कारण कसं आहे की पक्षी कमी असल्यामुळे आपल्याला व्हिडिओ प्रॉपर दाखवता येत नव्हते. ह्यासाठी म्हटलं आता पक्षी आहे म्हणून पूर्ण असा पक्षी तुम्हाला दिसतोय आपल्या फार्मवरचा. तर लवकरच मस्त मस्त असे चांगले चांगले असे व्हिडिओ तुमच्यासाठी आपण घेऊन येणार आहेत. रोज इन्फॉर्मेटिव्ह, म्हणजे कुक्कुटपालन कसं केलं पाहिजे, किती कोंबड्यापासून केलं पाहिजे, काय काय गोष्टी असतात, त्या सगळं आपण प्रॉपर अशा शिकवणार आहेत. त्याच्यामुळं व्हिडिओ नक्की बघा, आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.